नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच 12व्या हिंद केसरी झालेला बकासुर मित्रांनो आता आपल्याला 100% मित्रांनो मैदानामध्ये दिसणार नाही की कोणत्या, तीच आपण मित्रांनो तुमच्यापर्यंत अपडेट घेऊन आलेलो आहे की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर दिसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला कळेल की नक्की आपला बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये मित्रांनो दिसणार आहे. खूप दिवस झालं तुम्हाला माहिती आहेच आपला बकासुर मित्रांनो मैदानामध्ये दिसत नव्हता, पण त्याचं रिझन पण सुद्धा तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो. आपले आपल्या बकासूरच्या फॅमिलीत मित्रांनो त्यांचे एक्सपायर एक जण झालते, तुम्हाला माहिती आहेच, त्याच्यामुळे मात्र आपल्याला बकासुर दिसला नाही आहे. तर आता टॉपचंच नियोजन आहे बकासूरचं, पण पुढच्या मैदानामध्ये नक्की कोणत्या मैदानामध्ये, तर तीच आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये सांगाय सुरू करूया नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर दिसणार आहे. तर श्री संत बाळूमामा मित्रांनो यात्रेनिमित्त मित्रांनो श्री संत बाळूमामा केसरी हे मैदान असणार आहे. तर ठिकाण असणार आहे मित्रांनो मौजे अंबवडे मित्रांनो, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे मित्रांनो हे मैदान होणार आहे. तर टीम हे मित्रांनो मैदान कुठं असणार आहे, तर पेडगाव मित्रांनो फाटीवर ही मैदान असणार आहे. तर भव्य दिव्य एक मित्रांनो दुसरा एक बैल ही मैदान मित्रांनो असणार आहे. म्हणजेच मित्रांनो सोमवार दिनांक 27 ऑक्टोंबर 2025 रोजी संपन्न होणार आहे. म्हणजेच मित्रांनो हे मैदान उद्या संपन्न होणार आहे. आणि प्रथम क्रमांकाचं बक्षीस पण चांगलंच आहे, 1 लाख मित्रांनो. प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1 लाख रुपये, परत 71,000, 51,000, 31,000, 21,000 आणि 11,000 आणि 10,000 असं बक्षीस स्वरूप आहे मित्रांनो. आणि लाईव्ह प्रेक्षकांना असणार म्हणजे P3 लाईव्हवर. हे ते मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका म्हणजेच बकासुर ह्या मैदानामध्ये मित्रांनो 100% आपल्याला उद्या दिसणार आहे. कारण की आपल्या मित्रांनो तुम्हाला माहिती आहे मामांनीच अपडेट दिली की नक्की कोणत्या मैदानामध्ये आपल्याला बकासुर दिसेल. तर बकासुर उद्या मित्रांनो आपल्याला दिसणार आहे. तुम्हाला सांगितलं नाही कोणत्या मैदानामध्ये मित्रांनो, पेडगाव फाटीवर आपल्याला उद्या 27 तारखेला आपला सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासुर उद्या दिसणार आहे. तर नक्की आता विषय येतो ते म्हणजे मित्रांनो पैरा कोण आहे, तर पैरा मित्रांनो सांगितलं नाही कारण की पैरा नक्की कोण आहे ती, पण पैरा मात्र आपला बकासूरचा उद्या टॉपचाच असेल. पण मात्र आज मित्रांनो खूप आनंद होतोय की बकासुर तुम्हाला माहितीच बरेच दिवस दिसला नाही मैदानामध्ये, पण उद्या आपल्या सर्वांचा लाडका अखंड महाराष्ट्राचा लाडका बकासुर उद्या मित्रांनो मैदान गाजवायला येतोय मित्रांनो खरंच. आणि टॉपचंच नियोजन असणार आहे उद्या. आणि बकासूरला पण उद्याच्या मैदानामध्ये खूप शुभेच्छा, कारण की मित्रांनो बकासुर नक्कीच काहीतरी करून दाखवणार उद्या, तुम्हाला माहिती आहेच. आणि बकासुर तुम्हाला माहिती आहेच मित्रांनो 2 नंबरची नंदी घेऊन उजेडात आणतो, तुम्हाला माहिती त्यांना. उद्या पण असं वाटते आपल्याला की नवीन चेहरा असणार आहे आपल्या बकासूरबर, आणि नक्कीच बकासूर उद्या त्या नंदीला उजेडात आणेल. आणि खरंच उद्या आपला बकासूर येतोय मित्रांनो.
उद्या एक दुसरा एक बैल असं मैदान आहे मित्रांनो पेडगाव येथे. मित्रांनो पेडगाव फाटीवर हे मैदान असणार आहे. तुम्हाला सांगितलं मित्रांनो, श्री संत बाळूमामा केसरी हे मैदान असणार आहे. ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासुर येतोय. तर मित्रांनो खूप खूप शुभेच्छा बकासूरला. आणि सर्व प्रेक्षक मित्रांनो आतुरता बघत होती आपले बकासूर फॅन, सर्व फॅन तुम्हाला माहिती आहे की बकासूर नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसणार आहे, मैदानामध्ये दिसणार आहे. कमेंट पण येत होत्या की तुम्हाला सांगितलं मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येतोय मित्रांनो मैदान गाजवायला उद्या मित्रांनो पेडगाव फाटीवर. त्याच्यामुळे मित्रांनो नक्कीच बकासूर उद्या काहीतरी करून दाखवेल, कारण की खूप दिवस तुम्हाला माहिती आहेच आपला बकासूर मैदानामध्ये नव्हता. तर असं मित्रांनो खूप म्हणजे वाईट वाटत होतं की आपला बकासूर नाही, पण तसं मित्रांनो रिझन पण होतं तुम्हाला माहिती आहे. त्यांच्या दरम्यान आपल्या त्यांच्या घरात एक्सपायर एक जण झालं होतं, त्याच्यामुळे आपल्याला बकासूर दिसलं नाही आहे. पण बकासूर येतोय नक्कीच उद्या मित्रांनो 100% आपला बकासूर उद्या दिसणार आहे. आणि नक्कीच उद्या मित्रांनो बकासूर टॉपचंच निवेदन असेल किंवा मित्रांनो नवीनच नंदी असू शकतो बकासूर बरं, नक्कीच त्याला उजेडात आणायचं काम करणार उद्या बकासूर. बकासूरला खूप शुभेच्छा उद्याच्या मैदानासाठी. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.